काँग्रेस एक संघ असताना, विरोधक अतिशय कमकुवत असताना देखील इतकं एकतर्फी मतदान झालेलं नव्हतं. ते मतदान या माझ्या विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जनतेने केलं. आणि तो कौल बघितल्यानंतर अक्षरशः आम्ही तर म्हणजे विचार करायला लागलो की बाबा आता एवढी मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर मतदारांनी टाकलेली आहे, बारामतीकरांनी टाकलेली आहे. जिरायत भाग असेल, बागायती भाग असेल, माझं शहर असेल, माझा सगळा परिसर असेल, या परिसरामध्ये आजपर्यंत अनेक निवडणुकीमध्ये तुम्ही मताधिक्य दिलं, परंतु त्यावेळेस आठव्यांदा निवडणूक होती आणि लोकसभेच्या निकालानंतर निवडणूक आलेली होती. आणि तुम्ही ज्यावेळेस सकाळी काउंटिंग सुरू झालं त्यावेळेस तर काही चॅनलवाल्यांनी कहरच केला. काउंटिंगला पोस्टल बॅलेटमध्ये Ajit Pawar पिछाडीवर झाले. आमच्या मातोश्री तर मन आमच्या घर घरामध्ये देवघर आहे, तिथंच जाऊन आई बसली. माझी मोठी बहीण तिच्याजवळ होती. अगं विजू अक्का कसं असं झालं? ती म्हणायची नाही, हे असं नाहीये, आम्ही बारामतीमध्ये फिरलोय, काळजी करू नको. ती आपली देवाचा जप करत बसली, विठ्ठला पांडुरंगा, पांडुरंगा विठ्ठला. आणि मग नंतर मी एकाला फोन केला, काय बाबा हे काय नक्की काय? म्हणजे काय नाही, आपल्याला साठ सत्तर टक्के मतं मिळत आहेत, आपण पुढं आहोत. आणि नंतर काही बारामतीकरांनी जी बटणं दाबली त्याच्यामध्ये आपण मागे राहिलो नाही, सतत प्रचंड लीडनं आपण पुढे चाललो. आणि अनेकांचं, तुमचं सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं स्वप्न होतं, काही जीवाभावाच्या बारामतीकरांचं स्वप्न होतं, माझ्या मतदार राजाचं स्वप्न होतं, त्यामध्ये आपल्याला लाखाच्या पुढे मताधिक्य मिळवायचं. आणि खरोखरीच बारामतीकरांनी उभ्या महाराष्ट्राला एक लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्य मिळवून एक ऐतिहासिक अशा प्रकारचा करिश्मा करून दाखवला.